प्रमोदनगर गिरासे कुटुंबियाच्या झालेल्या सामूहिक आत्महत्येच्या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. देवपुरातील प्रमोदनगर परिसरात प्रवीणसिंग गिरासे कुटुंबियाच्या झालेल्या सामूहिक आत्महत्या प्रकरणी 11 दिवसांनी खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. मृत प्रवीणसिंह गिरासे यांनीच कुटुंबियांना संपवली असल्याची तक्रार पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे, परंतु याचे कारण अस्पष्ट आहे. हा गुंता सोडवण्यासाठी पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. प्रमोदनगर परिसरातील समर्थ कॉलनीत राहणारे प्रवीणसिंग गिरासे हे घरात गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आले होते. त्यांची पत्नी दीपांजली, मुलगा मितेश व सोहम मृत अवस्थेत आढळले होते. या तिघांचा गळा आवळून खून झाल्याचे दिलेल्या तक्रारीत स्पष्ट करण्यात आले आहे. ही घटना 19 सप्टेंबरला समोर आली होती. मृत प्रवीणसिंग गिरासे यांनी पत्नी दीपांजली व मुले मितेश व सोहम यांचा गळा आवळला. त्यानंतर दोरीने स्वतः गळफास घेत आत्महत्या केल्याचं समजतंय. या प्रकरणी मृत दीपांजली यांचा भाऊ दीपक सिंग दगा गिरासे, राहणार हुलेसिंग नगर, करवण नाका, शिरपूर यांनी दिनांक 30 सप्टेंबर रोजी 4 वाजेच्या सुमारास तक्रार दिली आहे. त्यावरून मृत प्रवीणसिंग गिरासे यांनी पत्नी व मुलाचा गळा आवळून खून केला, त्यानंतर आत्महत्या केल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. यावरून पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहेत.